आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, आता सगळीजण मोबाईलवर फक्त एकच बातम्या बघत असतात, ते म्हणजे इकडे सुरू असणारी ही महत्त्वाची बातमी. म्हणजेच पोलीस देखील तिथे हजर असतात, कारण पोलीस स्टेशनच्या बाहेरच हा सगळा राडा सुरू असतो. सिद्धू, भावना आणि त्यासोबत सिद्धूचे मित्र तिथे असतात आणि जोरजोरात कांगावा करत असतात की आमची कंप्लेंट तुम्ही लिहून घ्या म्हणजे लिहून घ्याच, असा त्यांचा जो काही आरडाओरडा सुरू असतो तो प्रत्येकजण आपल्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड करत असतं आणि ते सगळं रेकॉर्डिंग केल्यानंतर आता या सगळ्या गोष्टी सगळीकडे व्हायरल होत असतात. आणि त्यामुळे सिद्धू आणि भावना हे दोघंही जण जेव्हा ह्या मोर्चा काढून बसलेले असतात तेव्हा पोलीस देखील त्यांच्यावर कारवाई करत असतात. पोलीसही म्हणत असतात की नाही, आम्ही तुमची कोणतीही तक्रार लिहून घेणार नाही, पण पोलिसांचं आता दोघंही जण ऐकायला तयार नसतात. ते सरळ सांगतात की आम्हाला खरंच सांगायचं आहे की आम्हाला तुमच्याकडे कंप्लेंट करायची आहे, पण जर तुम्ही तक्रार लिहून घेणार नसाल तर आम्हाला असा आक्रोश चालूच ठेवायला लागेल, असं देखील आता भावना आणि सिद्धू बोलत असतात. आणि त्यामुळे आता पोलिसांना सुद्धा कळत नसतं की काय करावं ते. पोलीस आता हतबल झालेले असतात, कारण खरं तर संपतरावांनी सांगितलेलं असतं की काही झाली तरी तक्रार ही लिहून घ्यायची नाही आणि त्यासाठी आता खूपच वैतागलेला त्यांना आता दिसतात. आणि जेव्हा ते वैतागतात ना तेव्हा मात्र आता त्यांना कळत नसतं. ते ठरवतात की नाही, संपतरावांना या सगळ्याबद्दल सांगायलाच हवं, कारण हे आता प्रकरण खूप जास्त चिघळत चाललेलं असतं. त्यांना तक्रार घ्यायला तर काहीच नाही वाटत, पण खरं तर संपतरावांनी त्यांच्यावर प्रेशर आणलेलं असतं आणि तक्रार ह्यांची लिहून घेऊ नका असं देखील सांगितलेलं असतं. त्यामुळे ते पोलीस तक्रार लिहून घ्यायला नकार देत असतात. दुसरीकडे संपतरावांचा आज निकाल असतो, त्यासाठी सगळीजण घरातले आवरून वगैरे बसलेली असतात आणि त्याच वेळेला आता नेमका संपतरावांना कळत नसतं की काय करावं. अधिराज तेवढ्यातच तिथे धावत पळत आलेला असतो आणि अधिराजने ही बातमी पाहिलेली असते आणि सोबतच आता अधिराजला फोन आलेला असतो पोलिसांचा, कारण पोलिसांना देखील या सगळ्या सिच्युएशनमध्ये काय करावं हे समजत नसतं. पोलीस आता डायरेक्टली फोन करून सांगू लागतात की इथे वाढलेलं आहे हे सगळं आणि मला यावर काहीतरी ॲक्शन घ्यावी लागेल, नाहीतर हे सगळं प्रकरण चिघळत जाईल असं देखील म्हटलेलं असतं. आणि त्यामुळे आता पोलीस देखील आता खूपच जास्त घाबरलेले असतात आणि त्यांनी डायरेक्टली कॉल केलेला असतो तो म्हणजे संपतरावांना. संपतराव म्हणतात, बापरे, या पोरांना ना आता खरंच काय करावं ना समजत नाहीये, थांबा मी माझ्या परीने बघतो, कारण आज निकालाचाही दिवस आहे आणि आज जर ह्या पोरांनी काही घोळ घालून ठेवला तर आज मी बाराच्या भावातही जाऊ शकतो, अशी कुठेतरी भीती जी आहे ना ती मनात ना संपतरावांना आता वाटत असते. तर अधिराजला बोलवलं जातं आणि अधिराजला आजी बोलत असते की तू काय नुसतं ऐकत बसलायस, तू कधी या सगळ्यावर सोक्षमोक्ष लावणार आहेस, तू आता इथे बघू नकोस माझ्याकडे, लवकरात लवकर जा आणि त्यांना हे सगळं करण्यापासून थांबव, कारण आज निकाल आहे आणि आज निकालामध्ये ना कोणताही गडबड गोंधळ मला नको आहे, असं देखील आजी आता म्हणत असतात. आजीला ना फक्त आता आपल्या मुलाचं सुख हे दिसत असतं, आपल्या नातवाबद्दल, आपल्या बाकी काही गोष्टींबद्दल तिला वाटत नसतं. त्याच वेळेला आता रेणुकाला सुद्धा रडू येत असतं, कारण रेणुका विचार करत असते की प्रत्येक वेळेला माझ्या सिद्धूला नेहमीच ही लोकं नावं ठेवतात, पण ह्यासाठी खरं तर ती स्वतःला दोष देत असते आणि ती रडत असते. दुसरीकडे हरीश आणि त्याचसोबत सिंचनाला आजी फैलावर घेतात आणि म्हणत असतात की तुमच्या दोघांमुळेच आज या घरावर हा प्रसंग उद्भवलेला आहे. त्यावर सिंचना म्हणते आता काय झालं आहे? त्याच वेळेला आता सिंचनाला आजी ओरडतात आणि म्हणतात की अगं ए मूर्ख मुली आणि हा तुझा नवरा मूर्ख, हे दोघं तुम्ही जण काय गरज होती तुम्हा दोघांनाही त्या वरती जाऊन त्या दोघांनाही सोडवायची? बघितलंस का, आज त्यांना इतकं बोलून सुद्धा त्यांनी माती खाल्लीच आहे ना. आज निवडणुकीचा निकाल आहे आणि तुझा भाऊ आणि तुझी बहीण दोघंही जण तिथे गेलेत आणि तिथे जाऊन तमाशा करतायत पोलीस स्टेशनच्या बाहेर. मग आता मी काय बोलणार आहे तेच सांग मला आता तू. आणि त्याच वेळेला आता या सगळ्या गोष्टी जेव्हा सांगितल्या जातात ना तेव्हा मात्र आता भयंकर असा धक्का जो काही आहे तो आता बसलेला असतो आणि त्यांनासुद्धा आता राग आलेला असतो आणि त्यांनासुद्धा आता जेव्हा राग येतो ना तेव्हा आता ते बघतच राहतात. तर दुसरीकडे मात्र आजी जी आहे ती हरीशला वाटेल ते बोलत असते, कारण तिला ना त्या हरीशचा प्रचंड राग येत असतो. एक तर तो घर जावई झालेला आहे याचा सुद्धा उल्लेख ना आता तिथं केला जात असतो आणि जेव्हा तो घर जावईचा उल्लेख तिथं केला जातो ना तेव्हा मात्र आता आजीलाही कळत नसतं की आपण काय बोलावं आणि काय नाही ते. परंतु आजी ना जे तोंडाला येईल ते बोलत असते. पण निलांबरी आता हे सगळं काही ऐकते. निलांबरी जेव्हा या सगळ्या काही गोष्टी ऐकते ना तेव्हा खरं तर ना निलांबरीला असं वाटत असतं कधी एकदा ती या सगळ्याबद्दल बोलणार आहे आणि त्यामुळेच आता ती मात्र या सगळ्या गोष्टी लवकरात लवकर दैवी कुटुंबाला कळायला हव्यात यासाठी विचार करत असते. तर दुसरीकडे मात्र सिंचना ही आता विचार करते की हे सगळं काय होऊन बसलेलं आहे, म्हणजे मीच माझ्या भावाला आणि तिला बाहेर काढलं आणि त्यामुळे हे प्रकरण इतकं वाढेल एवढं वाटलं नव्हतं. पण आज जे जे काही ऐकायला लागत असतं ना ते सुद्धा खूपच विचित्र असं असतं आणि त्याचमुळे आता निलांबरी तर पूर्ण प्लॅनिंग करते की हे सगळं कुटुंबाला, दैवी कुटुंबाला खास करून कळायला हवं. जेव्हा दैवी कुटुंबाला या सगळ्या गोष्टी कळतील ना तेव्हाच तर खरी मजा येईल असं त्यांना वाटत असतं. आणि त्याचसाठी दुसरीकडे आता पाहायला मिळतं जे जानू असते ना तिला आजीने बऱ्याच गोष्टी शिकवलेल्या असतात आणि जेव्हा ती बऱ्याच गोष्टी शिकवते ना तेव्हा त्या स्वेटर विणायचं सुद्धा शिकवलेलं असतं आणि त्याप्रमाणेच आता एकदा उलटं आणि एकदा सुलटं असं करून ती स्वेटर विणायचा प्रयत्न करत असते आणि तेवढ्यातच तिथं जयंत आलेला असतो आणि जयंत तिथे येऊन आता म्हणू लागतो की काय करतेस माझी जानू, काय चाललंय काय नेमकं? त्यावर आता जानू म्हणत असते की काही नाही, मला आजीने शिकवलंय ना बाळासाठी स्वेटर विणायचं, तेच विणत होते. बघा ना, हे असंच उलटं आणि सुलटं असंच करायचं आहे आणि आपलं बाळ हे आपल्यासाठी खूप जास्त महत्त्वाचं आहे, मग त्याच्यासाठी हे कपडेसुद्धा तितकेच महत्त्वाचे आहेत ना, म्हणूनच मी स्वतःच्या हाताने हे विणत बसलेली आहे असं देखील ती म्हणत असते. तर दुसरीकडे मात्र जयंत जानूसोबत मस्तपैकी गप्पा मारत बसलेला असतो. जानूलाही आता आवडत असतं की जयंत आपल्यासोबत इतक्या छान गप्पा मारत बसलेला आहे ही गोष्ट आणि त्यामुळे आता जानूसुद्धा जयंतसोबत छान गप्पा मारत असते. खरं तर जयंतने ना आज जानूसाठी खास करून सुट्टी देखील घेतलेली असते, त्यामुळे आता जानू ही खुश असते. पण जानूचा मोबाईल तितक्यातच वाजतो.
जानूच्या मोबाईलवर ना त्याच्या मैत्रिणीचा कॉल आलेला असतो आणि त्यामुळेच आता जानू म्हणत असते की थांबा जयंत, मला कोणाचा तरी कॉल आला आहे. आणि त्याच वेळेला आता जयंत रोमॅन्टिक झालेलाच असतो, तो जानूच्या जवळ असतो. जानूच्या तो जवळ असतानाच आता लगेचच तिच्या लक्षात येतं की आपला फोन वाजतोय आणि म्हणूनच तो फोन बघतो आणि तो फोन बघितल्यानंतर जानू म्हणते की थांबा जयंत, माझ्या मैत्रिणीचा कॉल आहे, सो मला तो कॉल घ्यावा लागेल, सॉरी हां. आणि असं बोलूनच ती तो कॉल रिसीव्ह करत असते. जयंत म्हणतो अगं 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 असं नको करूस ना, थांब ना, मला तुझ्याशी बोलायचं आहे. पण जानू म्हणते की नाही, माझ्या बालमैत्रिणीचा फोन आहे आणि ती ना माझ्यासाठी खूप जास्त इम्पॉर्टंट आहे, त्यामुळे मी ना आता तरी या सगळ्याबद्दल काहीच बोलू शकत नाही, आपण नंतर बोलूया, कारण आता मला लवकरात लवकर तिथं जाणंसुद्धा गरजेचं आहे, असं देखील ती म्हणत असते. एकतर तिचा फोन जास्त कधी येत नाही आणि आज तिचा फोन आला आहे, सो मला तिच्याशी बोलायचं आहे, असं देखील जानू आता जयंतला सांगते. जयंतला ती तिथेच एकटी सोडते आणि ती बेडरूममध्ये निघून जाते. जयंत विचार करतो की काय हे सगळं काय होऊन बसलेलं आहे, म्हणजे मी जे विचार करत होतो ते सगळे काही उलटेच होत आहेत. आणि त्याचमुळे आता भयंकर असा जास्त राग जो आहे तो खरं तर जयंतला येतो. जयंत म्हणतो की हे सगळं चुकीचं घडतंय, म्हणजेच मला असं वाटत होतं की या सगळ्या गोष्टी माझ्या बाजूने होतील, पण ही जानू माझ्यासोबत इथं बोलायचं सोडून ती स्वतः वर गेलेली आहे आणि वर जाऊन मात्र तिच्या मैत्रिणीशी गप्पा मारते. दुसरीकडे मात्र आता हे जे प्रकरण असतं ते अजूनच वाढत चाललेलं असतं, म्हणजेच काय तर ते प्रकरण एक वेगळं वळण घेतं आणि त्यामुळेच आता अधिराज तिथं आलेला असतो. अधिराज जेव्हा तिथे येतो तेव्हा मात्र आता अधिराज म्हणत असतो की काय चाललंय तुमच्या लोकांचं, सगळं काही थांबवा, पहिलेच तुम्हाला मी सांगतोय. आणि तो असं बोलूनच जोरजोरात आता कांगावा करू लागतो. आणि जेव्हा तो या सगळ्याबद्दल आवाज उठवतो ना तेव्हा मात्र आता अधिराज म्हणत असतो की प्लीज नको हा सिद्धू, प्लीज मी तुझ्यासमोर हात जोडतो, पण या सगळ्या गोष्टी प्लीज थांबव, असं देखील तो अगदी रिक्वेस्ट करतच आता म्हणत असतो. त्यावर मात्र सिद्धू म्हणत असतो की दादा प्लीज मला तू अडवू नकोस, मला ज्या काही गोष्टी करायच्या आहेत ना त्या करू दे, या सगळ्यामध्ये प्लीज तू मध्ये पडू नकोस, तू जर मध्ये पडलास तर प्रॉब्लेम होऊ शकतात आणि म्हणूनच मला असं वाटतंय की तू या सगळ्यामध्ये नाही पडलास ना तरीही चालेल, असं देखील आता म्हटलं जात असतं. भावनाला आता तो समजवायचा प्रयत्न करतो, म्हणजे त्याला असं वाटत असतं की निदान भावनाला मी समजवलं तर भावना तरी निदान सिद्धूला समजावेल आणि म्हणूनच तो सिद्धू जो आहे तो शांत असतो. पण अधिराज जो आहे तो आता भावनाला म्हणतो, भावना तू तरी समजून घे, आज निकालाचा दिवस आहे आणि त्यामुळे ना मला ना उगाच येत ना वाद नको आहेत आणि त्याचसाठी मी तुला सांगतोय की प्लीज प्लीज माझं ऐक आणि हे जे काही सगळं चाललंय ना ते प्लीज थांबवा, कारण हे सगळं काही चुकीचं आहे. आज निकालाचा दिवस आहे आणि या सगळ्याला एक वेगळं वळण लागेल आणि तेच वळण मला नको आहे आणि यासाठी मी तुला रिक्वेस्ट करतोय, तुझ्या हात जोडतोय, प्लीज असं सगळं करू नका, असं देखील आता म्हटलं जात असतं. आणि जेव्हा या सगळ्या गोष्टींबद्दल सांगितलं जातं तेव्हा भावनाच्याही लक्षात येतं की नाही बरोबर आहे, जे काही हे बोलतायत ते एकदम परफेक्ट आहे आणि आपण जे आहे ते यावर आवाज उठवायला हवा, ह्या सगळ्या गोष्टी ठीक आहेत पण आताही योग्य वेळ नाही, असं देखील ती मनात विचार करतच आता म्हणत असते. आणि दुसरीकडे मात्र आता पाहायला मिळतं जो सिद्धू आहे ना तो भावनाला म्हणत असतो की उगाच आहे ना तुम्ही यांच्या बोलण्यात येऊ नका, हे फक्त आपला वापर करतात, यांना ना आपल्याबद्दल जराही काही वाटत नाही, यांना जर खरंच आपल्याबद्दल काही वाटलं असतं ना तर हा इथपर्यंत आलाच नसता, हा ना आजी आणि बाबांच्या सांगण्यावर ना आपल्याला समजवायला इथपर्यंत आलेला आहे, पण मी आहे ना मी हे होऊ देणार नाही, काही झालं तरीसुद्धा आपण हे प्रकरण थांबवायचं नाही असं देखील आता म्हटलं जात असतं. आणि जेव्हा हे प्रकरण थांबवायचं नाही म्हटलं जातं ना तेव्हा भावना जी आहे ती सिद्धूला समजावते आणि सिद्धूला म्हणते की आपल्याला हे प्रकरण नाही थांबवायचं, पण आजच्या दिवशीला आपण हे प्रकरण थांबवूया, याचा चुकीचा परिणाम व्हायला नको एवढंच मला वाटतं. तर आता भावनाचं सिद्धू देखील ऐकतो आणि लगेच ते लोक घरी जायला निघतात. दुसरीकडे आता लक्ष्मी आणि श्रीनिवास यांचंही काम झालेलं असतं, म्हणजेच काय तर आता त्यांच्याकडे बऱ्याच गोष्टी ज्या आहेत त्या हातात आलेल्या असतात. त्यांनी आता घराचं कामही काज सुरू केलेलं असतं आणि त्याचमुळे आता लक्ष्मीला या सगळ्या गोष्टीवर विश्वास बसत नसतो. लक्ष्मी आता डायरेक्टली म्हणत असते की खरंच ना आपण आपल्या घराचं काम सुरू केलंय ना, या गोष्टीवर माझा विश्वासही बसत नाहीये, पण काय करायचं. तेवढ्यातच श्रीनिवास आता लक्ष्मीला चटका देतात आणि त्याच वेळेला आता लक्ष्मी जी आहे ती एकदमच दचकते. लक्ष्मी म्हणते की हे काय करताय तुम्ही? त्यावर लक्ष्मीला ते म्हणतात की अगं तुझा विश्वास बसत नव्हता ना, जस्ट म्हणून तुला चिमटा काढला, बस इतकंच, आणि चटकाही दिला. तर आता लक्ष्मी म्हणते तुम्ही पण ना, पण आपलं हे घर होतोय ना हे आपल्यासाठी खरंच आनंदाची बातमी आहे. आणि त्याच नंतर आता लक्ष्मीची काही स्वप्न देखील असतात, म्हणजेच या घरात कशा पद्धतीने कसं कसं नियोजन करायचं, काय काय गोष्टी करायच्या, या सगळ्याचं नियोजन जे आहे ती करत असते. सुंदर असं किचन, त्याचसोबत आपण आपली गॅलरी ही देखील खूप छान अशी सुंदर अशी सजवायची, हे देखील आता बोलणं सुरू असतं. आणि जेव्हा या सगळ्या गोष्टी जेव्हा बोलल्या जात असतात ना तेव्हा मात्र आता श्रीनिवास देखील या सगळ्या गोष्टी लक्ष्मीच्या एकदम शांतपणे ऐकतात आणि म्हणतात की हो, आपल्या घराचं काम करत असताना कोणतीही कंजूसी बाळगायची नाही, हे तर मी ठरवलं आहे, आता सगळं काही तुझ्या मनासारखंच होईल असं देखील आता इथे मात्र श्रीनिवास जे आहेत ते बोलत असतात. आणि जेव्हा श्रीनिवास यांबद्दल बोलतात ना तेव्हा मात्र आता लक्ष्मीला सुद्धा या गोष्टी पटत असतात. दोघेही जण पुन्हा एकदा परतीच्या प्रवासाला जातात. सिद्धू आणि भावना घरी आल्यानंतर आजीचं एक नवीनच रूप त्यांना पाहायला मिळतं. म्हणजेच काय, आजी ज्या असतात ना त्या मात्र आता खूपच जास्त खवळलेल्या असतात नेहमीप्रमाणे, पण यावेळेला आता मीडियावाले आणि या सगळ्या गोष्टी समोर असल्यामुळे आजीला निमूटपणे गपचूपणे जे काही आहे ते आता गुन्ह्या गोविंदाने राहायला लागत असतं आणि गोड गोड बोलावं लागत असतं, कारण आता संपतराव हे आमदार झालेले असतात आणि गावातले इतरही लोक तिथे असतात. त्यामुळे आता आजी लगेचच जाऊन सिद्धू आणि भावनाला पेढा भरवते, ज्यांच्यासोबत वाकडा आहे आज त्यांना जाऊन ती पेढा भरवत असते. आणि ह्या सगळ्या गोष्टी बघूनच ना भावनाला एकदमच विचार पडतो की आज हे सगळं कसं काय होतंय. आणि त्याच वेळेला मात्र मागे लोक असतात आणि त्यामुळेच आता आजीला हे नाटक करावं लागत असतं. तर दुसरीकडे मात्र आता निकाल तर लागलेला आहे पण सगळी तयारी कुठे झाली आहे? तर आता सिद्धू आणि भावनाला दोघांनाही आता मिठी मारली जाते. आजी त्या दोघांच्याही कानात म्हणत असते की आता एकही शब्द काढायचा नाही हा चुकीचा, कारण सगळं काही माझ्या मनाप्रमाणे व्हायला हवं, कारण इथे बरीच लोकं आहेत आणि त्यांच्यासमोर मला काहीही व्हायला नको आहे, त्यामुळे मी सांगते ना तसंच वागायचं, असं देखील आता आजी जी आहे ती म्हणत असते आणि मुद्दामून हसायचं नाटक करते, कारण तिथे आता पक्षाचे मेन नेते हे सुद्धा आलेले असतात आणि ते साहेब आल्यानंतर सगळ्यांनाच आता म्हणू लागतात की याचं सगळं श्रेय जे आहे ना ते दुसरं तिसरं कोणी नाही आणि भावना आणि सिद्धूला जातं, कारण भावना आणि सिद्धूला समोर ठेवूनच सगळ्यांनी मतं दिलेली आहेत हे देखील आता ते साहेब बोलू लागतात. आणि जेव्हा या सगळ्या गोष्टी ते साहेब म्हणतात ना तेव्हा मात्र आता सिद्धू आणि भावना चकित होतात. खास करून भावनाला सुद्धा या सगळ्याचं क्रेडिट मिळालेलं असतं. खरं तर भावनाला हे सगळं ऐकूनच एकदमच नवल वाटत असतं आणि त्यामुळे आता ते जे साहेब आहेत ते मात्र स्पष्ट सांगतात की ज्यांनी हे काम केलेलं आहे ना त्यांनाच आम्ही योग्य ते मानकरी ठरवतो आणि इथे योग्य काम जे केलेलं आहे ते म्हणजे सिद्धू आणि भावनाने. सिद्धू आणि भावना या दोघांचंही जेव्हापासून लग्न झालं तेव्हापासूनच तर घरात या सगळ्या गोष्टी व्यवस्थितरित्या घडत आहेत असं देखील आता म्हटलं जात असतं. आणि त्याच वेळेला आता मॅडमने आम्हाला शिकवलं म्हणून आम्हाला बऱ्याच गोष्टी समजल्या असं देखील आता तिथे येणाऱ्या बायका ज्या आहेत त्या बोलत असतात. आणि जेव्हा तिथे येणाऱ्या या बायका अशा पद्धतीने सांगतात ना तेव्हा मात्र आता साहेबसुद्धा समजतात की नाही, खरंच भावनाने खूप चांगल्या पद्धतीने गावातील महिलांना ज्ञान दिलेलं आहे आणि त्यामुळेच या सगळ्या महिलांनी मिळून हे वोटिंग केलेलं आहे असं देखील आता म्हटलं जात असतं. आणि ह्याला पूर्णपणे तुमच्यामुळेच हे शक्य झालेलं आहे आणि तुमचे बाबा सिद्धू तुझ्या आतापर्यंतच्या समाजसेवेमुळे आणि भावनाने आतापर्यंत जे काही कार्य केलं आहे त्यामुळेच हे सगळं झालेलं आहे असं देखील म्हटलं जात असतं. आणि त्याच वेळेला आता या सगळ्या गोष्टींमध्ये संपतरावांना काडी मात्र ही किंमत ना ते काही देत नसतात आणि ही सगळी गोष्ट आता कळून चुकलेली असते ती म्हणजे आजीलाही प्रचंड राग आलेला असतो. दुसरीकडे हार कुठे आहेत, आता आपला सत्कार सोहळा आहे तर हारही लागतील आणि हार नाही येत अजून असं देखील रेणुका म्हणते. मग आता ही सगळी जबाबदारी निलांबरीने घेतलेली असते ना, कारण निलांबरीला हे भांडं फोडायचं असतं आणि त्याचसाठी निलांबरी म्हणते की मी सांगितलं आहे. आणि आरती तेच फुलं घेऊन म्हणजेच हार घेऊन तिथं आलेली असते आणि आरती जेव्हा ते हार वगैरे घेऊन येते ते हार त्यांच्या हातात देते आणि निलांबरी म्हणते मीच तिला बोलवलं होतं हे हार वगैरे घेऊन असं देखील ती म्हणू लागते. रेणुकाला सुद्धा बरं वाटतं की निलांबरी या सगळ्या गोष्टीकडे विशेषतः लक्ष देते आणि त्यामुळे आता रेणुका आरती आली तर तिचं स्वागतही करते की म्हणते की ये आतमध्ये आणि तू आलीस तर बरंच झालं. आता रेणुकाच्या हातात आरती ती हारांची पिशवी देते. निलांबरीने मुद्दामून जाणून बुजून आरतीला इथं बोलवलेलं असतं.
जेणेकरून आहे ना या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या घर जावईच्या गोष्टी म्हणजेच हरीश या गाडेपाटलांच्या घरचा घर जावई बनला आहे, ही गोष्ट लवकरात लवकर कळायला हवी आणि यासाठी तर मुख्यतः बोलवून घेतलेलं असतं आणि अगदीच तशाच घटना घडत असतात. आणि त्यामुळे आता सिंचना आणि त्याचसोबत हरीश हे दोघंही जण उभे असताना सिंचना हरीशला म्हणत असते की जर घरात कोणालाही भावना आणि सिद्धू पटत नसतील, त्यांचं वागणं पटत नसेल तर आपणही ना त्यांना काही झालं तरीसुद्धा काही किंमत द्यायची नाही, आपणही त्यांच्याशी संवाद करायचा नाही असं देखील आता म्हटलं जात असतं. आणि जेव्हा या सगळ्या गोष्टी बोलल्या जातात ना तेव्हा मात्र भावना आणि सिद्धू तिथेच उभे असतात. तेवढ्यातच भावनाचं लक्ष जातं की आरती आली, म्हणूनच आता सिद्धू आणि भावना आरतीकडे जातात आणि आरतीशी बोलत असतात. आरतीला म्हणत असतात की आरती वहिनी तू इथे कशी? त्यावर आरती म्हणते की काही नाही ताई, इथे ना मी जरा ते हार द्यायला आले होते ना, बाकी बाकी सगळं ठीक आहे ना. आता ह्यांच्या गप्पा सुरू असतात आणि त्याच वेळेला आता खरं तर ना उदो उदो इथे संपतरावांचा व्हायच्याऐवजी सिद्धू आणि भावनाचा होत असतो आणि त्यामुळे ना प्रचंड असा राग जो काही आहे ना तो येत असतो. तर तेवढ्यातच रेणुका चहा वगैरे घेऊन आलेली असते. सिद्धू आणि भावनाला ती म्हणते की अरे त्यांना तिला चहा घेऊ दे, तोपर्यंत तुम्ही जा, साहेब काय म्हणतात त्याकडे सुद्धा लक्ष द्या. सिद्धू आणि भावना पुढे निघून जातात. तर तिथे आता आरती जी आहे ती शांतपणे उभी असते चहा घेत. तेवढ्यातच नीलांबरीचं लक्ष जातं. नीलांबरीला आता कळू द्यायचं असतं ना मुद्दा म्हणून, तर नीलांबरी ना सिंचनाला हाक मारते आणि सिंचनाला बोलवून घेते. सिंचनाला म्हणत असते की काय हो सिंचनाताई, तुम्ही इथेच काय करताय? तुम्हाला एक गोष्ट माहिती आहे का? सिंचना म्हणते की काय काय झालंय वहिनी? त्यावर आता अगो मी तुम्हाला काय म्हणते, एवढे आता पप्पांचा विजय झालाय तर तुम्ही त्यांच्यासाठी काही आणणार नाही का गिफ्ट वगैरे? अरे हो, हे तर मी विसरलेच, खरंच ग वहिनी तू आठवण केलीस बरं झालं, पण आता कुठे जाऊ गिफ्ट आणायला? तर तुम्ही काळजी करू नका सिंचनाताई, मी ना सख्याची सोय केली आहे. म्हणजेच काय, तर मी आधीच गिफ्ट मागवून ठेवलं आहे आणि ते तुमच्या रूममध्ये आहे, मग तुम्ही ते गिफ्ट घेऊन जा आणि ते गिफ्ट द्या लवकर, हां आता उशीर करू नका, असं देखील ती म्हणते. आणि त्याच वेळेला आता सिंचनाला खूप जास्त आनंद होतो की नीलांबरीने तिच्यासाठी एवढ्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. तर दुसरीकडे मात्र मला माहिती हो तुम्हाला सध्या टेन्शन आहे ना, म्हणूनच तुम्ही या सगळ्या गोष्टी विसरताय, पण काय करणार, मला माहिती आहे हरीश साहेबांना तुम्ही घेऊन इथे आलात ना, तुम्हाला तुमच्या नवऱ्याबद्दल वाटत असेल की घर जावई गेले तर कसं होईल पुढे जाऊन, मुद्दामून ना ती घर जावई या शब्दावर जोर देत असते, जेणेकरून ना कळायला पाहिजे ना की हा घर जावई झालेला आहे. मग आता आरतीला हे लक्षात येतो. आरती विचार करते काय म्हणजे हरीश आणि सिंचना कायमचे इथे राहायला आलेत, हरीश भाऊजी घर जावई झालेत, असा विचार ती आता करू लागते. आणि त्यामुळेच आता तिला या गोष्टी कळतात आणि त्यामुळे आता ती सुद्धा टेन्शनमध्ये आलेली असते. आणि जेव्हा ना ती टेन्शनमध्ये येते तेव्हा मात्र आता कळत नसतं की काय करावं. पण आता मेन गोष्ट जी आहे ना ती नीलांबरीला कळू द्यायची असते ना, ती गोष्ट एकदम परफेक्टली कळून गेलेली असते. आणि जेव्हा ही गोष्ट कळते तेव्हा मात्र आता आरतीला काय बोलू आणि काय नाही हे समजत नसतं. आरतीच्या डोक्यात सगळे चक्र विचक्र आता सुरू होतात आणि त्यामुळे आता आरती खूपच जास्त टेन्शनमध्ये आलेली असते. आरती आता विचार करत असते की काय करू, हे सगळं जर घरी कळलं तर. आणि त्याच वेळेला आरती विचार करत तिथेच उभी असते आणि तेवढ्यातच ना तिथं आता आजी आलेले असतात आणि आजी आरतीला तिथं उभं असलेलं पाहतात. त्याच वेळेला नीलांबरी म्हणते की आरतीला की चहा घेतलात ना, बरं वाटते ना? पण आरतीचं ना लक्ष नसतं. आरती म्हणते की आहे मी ठीक, मी आता निघतच होते असं देखील ती म्हणत असते. पण विचार तिच्या डोक्यात सतत सुरू असतात, त्यामुळे ते विचार करत ना ती तिथेच शांतपणे उभी असते. तिला समजत नसतं की आता काय बोलावं. तेवढ्यातच आजी तिथे येते आणि आजी नेहमीप्रमाणेच अपमान करू लागते. म्हणजेच काय तर आता आजी म्हणत असते की काय आता इथं काही जास्त तू वेळ थांबणार आहेस ना, तर इथं थांबलीस ना तर त्या मीडियावाल्यांना कळणार नाही की हे घर नेमकं कोणाचं आहे ते, की हे घर तुमचं आहे की या गाडे पाटलांचं, कारण दळवी कुटुंबातलीच लोकच त्यांना इथे जास्त दिसत आहेत ना, असं देखील मुद्दामून टोमणा मारत ती आरतीला बोलू लागते आणि त्यामुळे ती आरतीला सरळ भाषेत तिकडनं जायला सांगत असते. बिचारी आरती ती तर आता विचार करते आणि कशीबशी खोली बाहेर पडते आणि जेव्हा ती बाहेर पडलेली असते तेव्हाही ती आता विचार करत रस्त्यावरनं चाललेली असते आणि जेव्हा ती रस्त्यावरनं विचार करत चाललेली असते तेव्हा तिला सिंचनाचा नीलांबरीचं बोलणं आठवतं आणि त्यामुळे आता ती खूपच जास्त टेन्शनमध्ये अजूनच येते आणि ती विचार करते की म्हणजे खरंच हरीश भाऊजी आणि सिंचना त्या गाडे पाटलांच्या घरचे घर जावई झालेत, काय करू काय नाही असे अनेक विचार ना आता डोक्यात सुरू असतात आणि त्यामुळेच आता ती रस्त्यावरनं जात असते आणि तिचं लक्षसुद्धा नसतं पुढे, ती सरळ सरळ चालत चाललेली असते. आणि त्याच वेळेला आता समोर जे आहे ते श्रीनिवास आणि लक्ष्मी हे दोघंही जण गाडीने प्रवास करत असतात आणि त्यांना समोर आरती दिसते आणि आरती दिसल्याबरोबर ते गाडी थांबवतात आणि आरतीला विचारतात देखील की कुठे चालली होतीस, तर त्यावरती सांगते की मी ना सिद्धूदादांच्या घरी गेले होते, तिथे ऑर्डर होती ना फुलांची, तर तीच द्यायला गेले होते आणि तुम्ही काय करता इथे? त्यावेळेला ते म्हणतात की हो हो खरंच ना, आपल्याला सुद्धा जायला हवं ना. तर त्या दोघांनाही जाण्यावाचून आरती अडवत असते. आरती त्यांना म्हणते की तुम्ही का जाताय, तुम्ही त्यापेक्षा एक काम करा ना, फोनवरूनच शुभेच्छा द्या. आरतीला माहिती असतं ना तिथे आता हरीश आणि सिंचना आहे आणि त्यांच्याबद्दल परत ह्यांना काही कळलं आईबाबांना तर या सगळ्याचा त्रास होऊ शकतो, ही सुद्धा गोष्ट तितकीच खरी आहे आणि त्यामुळेच ती त्यांना पाठवायला नकार देत असते. मग आता आरती टेन्शनमध्ये आहे हे दिसतं, म्हणूनच आता लक्ष्मी तिला म्हणते की काय झालं आहे, मला नीट सांगशील का, काही झालंय का? तर आता आरती शांत राहते. आरतीला काय बोलावं आणि काय नाही हे समजत नाही, पण आरतीला आता लक्ष्मी फोर्स करते, त्यामुळे आरतीला आता जी काही घटना घडलेली आहे ती खरोखर सांगावीच लागणार असते. कारण आता लक्ष्मीला कळून चुकलेलं असतं की आरती आपल्यापासून काहीतरी गोष्ट लपवते आणि मग ही गोष्ट कोणती असेल तर ती तीच आहे, म्हणूनच आपल्यापासून ही गोष्ट ती लपवली जाते, पण आपण ना हिला बोलतं करायला हवं असं देखील आता विचार जो काही आहे तो खरं तर आता ती करत असते. तर दुसरीकडे मात्र आता या सगळ्या गोष्टी तिने जेव्हा सांगितल्या जातात तेव्हा श्रीनिवास आणि त्यासोबत लक्ष्मीला खूपच मोठा धक्का जो आहे तो आता बसलेला असतो. त्यामुळे दोघंही जण क्षणाचाही विलंब न करता तातडीने तिकडनं जायला निघतात आणि जेव्हा दोघंही जण तिकडनं जायला निघतात ना तेव्हा मात्र आता भावना आणि सिद्धूला साहेब बोलवतात आणि म्हणत असतात की तुम्ही या इथे, खरं तर ना सगळ्यात आधी मला सत्कार करायचा आहे तो म्हणजे भावना आणि सिद्धूचा. भावना आणि सिद्धूचा सत्कार करायचा आहे असं म्हटलं जातं आणि त्यांना पुढे बोलवलं जातं. आणि जेव्हा त्यांना पुढे बोलवलं जातं ना तेव्हा मात्र आता सिद्धू आणि भावना खूपच जास्त खुश असतात, कारण त्यांना जो काही मान मिळालेला असतो ना तो एकदम भारी असतो. तिथे संपतरावाला ना काडी मात्रही विचारत नसतात. संपतराव फक्त ना आमदार म्हणून निवडून आलेले असतात, पण त्यांचा सत्कारही होत नसतो ना त्यांना धड तिथं कुत्रंही विचारत असतं. कारण आता जी काही माणसं आलेली असतात ना ती खरं तर सिद्धूचं जास्त कौतुक करत असतात, कारण सिद्धूमुळे त्यांना आतापर्यंत या गावात बऱ्याच सुखसुविधा मिळालेल्या आहेत आणि त्याबद्दल ते बोलून सिद्धूचं कौतुक करत असतात. तर दुसरीकडे भावनाने सुद्धा आतापर्यंत बऱ्याच महिलांना चांगलं काही ना काही शिकवलेलं आहे आणि त्यामुळे सगळ्याच बायका ज्या आहेत त्यासुद्धा आता भावनाचं कौतुक करत असतात. आणि हे सगळ्या काही गोष्टी ना खरं तर सहन होत नसतात आणि त्यामुळेच आता भयंकर अशी रागात नीलांबरी पाहत असते. आणि जेव्हा नीलांबरी अशी रागातच पाहते ना तेव्हा मात्र आता सगळंच भरून आलेलं असतं. पण या सगळ्याचा आनंद जो आहे ना तो हरीशला झालेला असतो, कारण शेवटी हरीश जो आहे तो आता भाऊ आहे आणि भावाला आपल्या बहिणीचा जो काही आनंद आहे तो दिसत असतो आणि त्यामुळे त्याच्या चेहऱ्यावर सुद्धा तो आनंद एकदम भारीमध्ये दिसत असतो. आणि त्याच वेळेला आता या सगळ्या गोष्टी तर घडत असतात, तर दुसरीकडे मात्र या सगळ्या गोष्टी घडत असतानाच जे पार्टीतले नेते असतात ते सुद्धा आता भावना आणि सिद्धूबद्दल फक्त आणि फक्त जोरजोरात कांगावा करत असतात आणि म्हणत असतात की हे सगळं यश ना तुमच्या दोघांमुळे आलेलं आहे. पण भावनाला तिथं वाईट वाटतं, कारण तिथे संपतरावांना काडी मात्र किंमत मिळत नसते, म्हणून भावना उठून उभी राहते आणि भावना जी आहे ती आता म्हणू लागते की बघा, जरी तुम्ही जे काही बोललात ना ते सगळं ठीक आहे, पण मला असं वाटतं ना की हा सत्कार जो आहे ना तो तुम्ही आमचा न करताना तुम्ही हा सत्कार ना बाबांचा आणि आजीचा करायला हवा, कारण खरे मानकरी ते आहेत. कारण भावनाला असं वाटत असतं की या सगळ्यामुळे ह्या लोकांना सुद्धा वाईट वाटायला नको आणि म्हणूनच तिनं आता तो मान दिलेला असतो. पण या मानाचा आता काडी मात्र उपयोग नसतो, उलट आहे ना. पण इथे जे साहेब असतात ना ते सुद्धा भावनाचं कौतुक करत म्हणत असतात की बघा तुम्हाला किती चांगली सून मिळालेली, अशी सून आहेत ना कुठेही शोधूनही सापडणार नाही, इतकी छान तुम्हाला सून मिळालेली आहे की जी तुमचा विचार करते आणि तुमच्या बाजूने बोलते, असं देखील आता म्हटलं जात असतं. आणि त्याचा खरं तर ना जास्तीत जास्त राग संपतराव आणि त्यासोबत आजीला आलेला असतो. ते आता साहेब जे आहेत ते आता स्वतःचा निरोप घेत असतात आणि निरोप घेत असताना सगळ्यांना म्हणत असतात की चला फायनली ज्या काही गोष्टी आहेत त्या तुम्ही ज्या पद्धतीने सांगितल्या आहेत अगदी त्याच पद्धतीने मी तुम्हाला सगळ्यांना सांगितलेल्या आहे आणि आता आम्ही तो असं बोलून ते रजा घेतात. आणि या सगळ्या गोष्टी संपतराव आणि त्याचसोबत इकडे असणाऱ्या या आजीला येत असतो आणि आजी रागातच आणि संपतरावही रागात असतो, हार तिथे फेकतात आणि निघून जातात. दुसरीकडे आता जो जयंत असतो तो मोबाईलमध्ये व्हिडिओज बघत असतो, म्हणजेच काय तर जानू बेडरूममध्ये आहे आणि जानू बेडरूममध्ये नेमकं काय करते या सगळ्याचा शोध त्याला घ्यायचा असतो आणि त्याचसाठी त्याची धावपळ जी आहे ती सुरू असते. जानू कोणाशी आणि काय बोलते हे तो एकदम कान टवकारून ऐकत असतो. त्याला हे सुद्धा माहिती नसतं की त्याच्या मागे कोण आहे कोण नाही. पण आता आजी जे आहे ते हे सगळं मागे उभं राहून ऐकत असते आणि जेव्हा आजी या सगळ्या गोष्टी ऐकते तेव्हा मात्र आता इकडे जो जयंत असतो त्याला याबद्दल काहीच माहीत नसतं, पण आजीने ना एकदम बघितलेलं असतं की हा जो आहे ना तो दुसरं तिसरं काही नाही, तर हे जे काही सुरू आहे ना वरती जानू फोनवर बोलते हे सगळं तो ऐकत आहे. आणि त्यामुळे ना आजीला कळतं की हा माणूस म्हणून कसा आहे, कारण आजीने आधीच ठरवलेलं असतं की या माणसावर बारीक लक्ष ठेवायचं आणि तिला आता हा पुरावासुद्धा मिळालेला असतो. त्याच वेळेला आता लगेच आजी त्याला विचारते की काय हो जयंतराव, काय बघताय, काय चाललंय काय नेमकं? त्यावर जयंत खूप जास्त घाबरतो. जयंतला काय बोलावं आणि काय नाही हे समजत नाही, तो खूपच दचकलेला असतो. आणि त्याच वेळेला आता तो म्हणतो की काही नाही, जस्ट व्हिडिओ बघत होतो. आणि त्याच्याकडे आता उत्तरं नसतात काय बोलावी यासाठी, आणि तो कामाचं निमित्त सांगतो. पण आता जानू ह्याच कलरची साडी आज नेसलेली आहे आणि ती फोनवर बोलते, हेच तुम्ही बघताय, हे मला काय कळत नाही असं वाटतंय का? मला सगळं कळतंय, तुम्ही ना हे सगळं वर जाऊन जे काही चालू आहे ते तुम्ही खाली मोबाईलमध्ये बघताय, याचाच अर्थ तुम्ही जानूवर लक्ष ठेवताय, हे देखील आजींना आता ओळखलेलं असतं. तर जयंत आणि आजीचं थोडं तुतू मेमे होतं, पण तेवढ्यातच ना आता जानू तिथं आलेली असते आणि जानू जी आहे ती येऊन बोलते की जयंत, अरे गप्पांच्या नादात ना किती वेळ गेला ना खरंच कळलं नाही. आणि त्याचमुळे आता आजीसुद्धा शांत असते, तिला असं वाटत असतं की जानूला नको समजावं, जानूला या सगळ्याचा त्रास होऊ शकतो, म्हणून ती शांत बसते. तर आता दुसरीकडे जानूने आता जे काही काम हातात घेतलेलं असतं, म्हणजे ती गप्पा तर मारून झालेल्या असतात तिच्या, पण तिने काम हातात घेतलेलं असतं ते म्हणजे स्वेटर विणायचं, ते काही तिला विणता येत नसतं आणि म्हणूनच तिने ना आता ते स्वेटरचा लोकरीचा जो धागा असतो तो आता आजीच्या हातात सुपूर्द केलेला असतो. आजीला ती म्हणत असते की आजी मला सॉरी गं, नाही जमणार हे, तूच माझ्या बाळासाठी छान असं मऊ असं स्वेटर विण, मला हे काही आत बाहेर हे काही करता येत नाही. पण आता इथे असणाऱ्या ह्या जानूला सुद्धा संशय येत असतो. जानू विचारते काही झालंय का, तुम्ही दोघं असे का दिसताय, असं देखील ती विचारते. पण त्याच वेळेला आता जानूला काहीच नाही असं ती आता म्हणत असते. आणि जेव्हा जानू असं म्हणते ना तेव्हा मात्र आता जानूला संशय येत असतो. पण आजी आता जानूसमोर काहीच बोलत नाही. जानूला जयंत म्हणत असतो की मला ना जरा कामावर ना फोन आला आहे, थोडं मीटिंग संदर्भात आहे, मी जरा येतो. पण जानू जी आहे ती आता वेगळ्याच नजरेनं पाहत असते. पण जानूला सुद्धा आता कळून चुकलेलं असतं नक्कीच काहीतरी गडबड आहे, पण नेमकी काय गडबड आहे हे कळत नसतं. पण दुसरीकडे आजी देखील आता विचार करतात की जानूसमोर आता आपण बोलू शकत नाही, कारण जर जानूसमोर आपण काही बोललो तर त्याचा प्रॉब्लेम होऊ शकतो आणि तो प्रॉब्लेम नको व्हायला मी आधी या माणसावर व्यवस्थित लक्ष ठेवते आणि जर माझ्या जानूला काही झालं ना तर त्याच्यावर मी ह्याला सोडणार नाही असं देखील आता आजी मनातल्या मनात बोलत असतात. पण पुढील भागामध्ये एकदम भयंकर घटना घडलेली आहे की जयंतने जानूच्या आजीलाच म्हणजे आता त्यांना मारून टाकलेलं आहे आणि उशी दाबून त्यांचा जबरदस्तीने खून केलेला आहे. ही घटना पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत टाटा बाय.